हे आपल्याकडे आता 5 अंडाकरीची ऑर्डर आली आहे, त्याची ताटं लावायला सुरुवात आहे. कामाला त्या त्यांच्या गावाची माही आहे, त्या जवळपास त्यांनी 6 दिवस येणार नाही म्हणून सांगितले कामावरती, कारण ती माही असते मोठ्यानं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संध्याकाळचे 5 साडेपाच वाजलेत. आज व्हिडिओ सकाळपासून केले नाहीत कारण बरीचशी गडबड होती. मार्केट वगैरे काल हॉटेल बंद असल्या कारणानं काल मार्केटला गेलो नव्हतो. आज मार्केट पण बरंचसं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे कालचा जो व्हिडिओ होता अपूर्ण होता, तो परत सगळं एडिटिंग वगैरे करायची होते. मिनी व्लॉगची पण तयारी करायची होती आजची. तो मिनी vlog सकाळपासून शूट केला आहे, पण आपला daily vlog शूट केला नव्हता. तर आत्ता मी सुरुवात करतो आहे. तर बाकी आता मी हॉटेलमध्ये आलो आहे, साफसफाईला सुरुवात आता करणार आहे. म्हणजे फ्लोअर वगैरे क्लीन झाला आहे, टेबल वगैरे सेटअप लावायचे आहेत. चेअर सगळ्या टेबलवरच्या चेअर होत्या ते खाली ठेवल्यात. जेवणाला सुरुवात केली, तंदूर पण पेटवला आहे आता. आता तांबडा पांढरा रस्सा मारायचा आहे. शाकाहारी जेवण आपलं कंप्लीट झालेलं आहे. हा बोर्ड अजून पण इथेच आहे, कारण कालपर्यंत तिथे त्यांचं साहित्य सगळं होतं, ते आज त्यांनी रिकामं केलं आहे. जे समोर नळं पडलेलं दिसत तिथे. तर आज उद्या शक्यतो बोर्ड लावीन मी, तिथं नळं तिथं पडलेत. काल ती जागा पूर्ण लाकडं वगैरे किंवा त्यांचं ते मशीन वगैरे सर्व ठेवलं होतं. तर रस्त्याचं काम झालं आहे, याच्यावरती अजून एक लेअर यायची आहे असं म्हणतायत ते रस्त्याची. तर बऱ्यापैकी झालं आहे आता हे बाहेरचं काम. आता इथे एक बोर्ड आपला लागल्यानंतर थोडंफार अजून याला लुक येईल चांगला, बघू. बाकी आता सेटअप वगैरे लावतो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला मांसाहारी रस्सा बनवायला सुरुवात करायची. हा इकडे आपला तांबडा रस्सा झालेला आहे, अजून पांढरा रस्सा बाकी आहे. मित्रांनो 7:39 झालेत, 7:45 झालेत. आपले जेवण वगैरे पूर्ण झालेलं आहे, अजून ग्राहक लागलेले नाही आहेत. टेबल सेटअप वगैरे पूर्ण झाला आहे, लाईट्स वगैरे बाहेरच्या पण ऑन आहेत, बोर्डचे वगैरे पूर्ण लाईट लावलेले आहेत. जेवण आपलं सगळं तयार झालेलं आहे, फक्त काउंटरचं सेटअप फक्त बाकी आहे. बाकी तंदूर वगैरे पूर्ण सेटअप झालेला आहे. हा फॅमिलीचा सेटअप पण लावला आहे. आपलं जेवण इकडे पांढरा रस्सा आहे, इकडे अळणी रस्सा, आणखीन हा आहे तांबडा रस्सा. हॉटकेसला लावलेलं आहे जेवण.
इकडं चिकन आता शिजवलेलं जे भांड्यात होतं ते आता बाहेर काढून ठेवलं आहे. ही अंडी बॉईल करायला टाकले आहेत थोडी जास्त, म्हणजे मगाशी टाकली थोडी कमी टाकलेली, आता आणखीन टाकले आहेत. याला तुम्ही म्हणाले असं का टाकलं, तर हे अंडं थोडंसं क्रॅक झालेलं आहे, म्हणजे तडा गेलेला आहे. हे अंडं पिशवीत असं बांधून जर टाकलं आपण तर हे शिजतं, पसरत नाही. जर हे बॉईल झालं व्यवस्थित तर वापरता येतं, नाहीतर मग हे कसं होतं, पाण्यामध्ये जसं अंडं फुटलं की सगळीकडे ते पसरणार, त्याच्याऐवजी त्याच्यामध्येच ठेवायचं. जरी ते फुटलं गरमीनं आणखीन खराब झालं तरी ते त्याच्यामध्येच राहतं पिशवीमध्ये. आणि जर एखादा बारीकसा तडा असेल तर ते बॉईल पण होतं व्यवस्थित, मग ते आपण वापरू पण शकतो. आपण गोळं मारायला सुरुवात केली आता रोटीसाठी. आणखीन हा इकडे आट्टा आहे बाकी बॅकअपचा. तर मंडळी सुरुवात झाली आता ऑर्डरीसाठी. आपल्याकडे पहिली ऑर्डर आली चिकन फ्राय, एक सिंगल ताट आहे त्यांचं, चिकन फ्रायची प्लेट आणि इकडे हे त्यांचं ताट लावलेलं आहे. झालं आता चिकन 65 आणि रोटी लावले की ताट तयार झालं. हे त्यांचं ताट. तर आपल्याकडे पुढची ऑर्डर आली आहे, 5 अंडाकरी आहेत, आणखीन एक शाकाहारी आहे. आता अंडाकरी लावले, शाकाहारी त्यांची लावायची आहे अजून, कारण ते आलेले नाहीत मेंबर. शाकाहारी साधं ताट आहे, स्पेशल नाही आहे. या अंडाकरी आता 5 तयार झाले, त्याला रोट्या लावल्या की ही ताटं पिकअप होतील. त्याच्यानंतर ते मेंबर जे शाकाहारीचे आहेत ते आल्यानंतर मग त्यांचं शाकाहारीचं ताट लागेल, तोपर्यंत त्यांनी अंडाकरी द्या म्हणून सांगितले. आता रोट्या पण लागल्यात, आता ही अंडाकरीची ताटं पिकअप करतो, त्याच्यानंतर शाकाहारी लावायचं आहे. तर ते मेंबर आलेले आहे शाकाहारीचं, आपलं शाकाहारीचं ताट पण तयार आहे, साधं शाकाहारी आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आले आपल्याकडे चिकन मसाला आहे 2 थाळ्या. हे आपलं रेग्युलर ग्राहक, हे त्यांचं चिकन 65 सोडले ताटाचं, जे आपण कॉम्प्लिमेंटरी देतो प्रत्येक चिकन ताटाला. हे त्यांचं ताट तयार झालं चिकन मसाला. हे ग्राहक आपले हॉटेल चालू झाल्यापासून मला वाटतं 1 महिन्यानंतर आले होते आणि त्या दिवसापासून आजपर्यंत कंटिन्यू आहेत. हे जवळपास इथून एक 10-15 किलोमीटरवरती त्यांचं गाव आहे, तिथून येतात ते. फोन करून येतात निश्चितच प्रत्येक वेळेला यायच्या वेळेला. तर ह्या अंडाकरीवरती थोडा कट सोडलेला आहे, दिसायला बरं वाटतं म्हणून. त्या रोट्या लावल्यात आणि त्यांची ताटं पिकअप होतील. ही आपल्याकडे पुढची ऑर्डर आली आहे, स्पेशल व्हेज एक आणि एक चिकन मसाला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे एक चिकन फ्राय आणि एक स्पेशल व्हेजची परत ऑर्डर आली आहे. हे त्यांचं चिकनचं ताट लावायला चालू आहे.
मित्रांनो, रात्रीचे 11 वाजून 56 मिनटं झालेत. आता क्लोजिंग वगैरे झालेली आहे. आज ग्राहक झाले बऱ्यापैकी, शाकाहारी पण आज जेवण गेलं बऱ्यापैकी आज, आणि मांसाहारी पण जेवण गेलंच. आज स्टाफ वगैरे आपल्याकडे कमी आहे, पण त्यात सुद्धा मॅनेज होतं आहे व्यवस्थित, कारण थोडीशी पूर्वकल्पना असल्यानं काय होतं, एखाद्या वेळेला तुमच्याकडं जे मनुष्यबळ कमी असतं त्याच्यावेळी तुम्ही तयारी भरपूर करून ठेवताय आणि तीच आज फायद्याची ठरली. आज आपल्याकडे स्टाफ कमी असतोय. बाय the way, आज एक नवीन मेंबर जॉईन झाला आहे आपल्याला सर्व्हिसमध्ये. त्याला मी मगाशी बोललो होतो व्हिडिओमध्ये येणार काय, तर तो नाही बोलतोय, परत कधीतरी येतो. तर ज्या दिवशी बोलेल त्या दिवशी त्याची ओळख करून देतो तुम्हाला. तर तरीसुद्धा आपल्याकडं मनुष्यबळ हे कमीच पडतं. आणि ज्यावेळी एखाद्या हॉटेलमध्ये म्हणा किंवा कंपनीमध्ये किंवा अजून कशामध्ये पण मनुष्यबळ कमी पडतं, त्याच्या वेळेला साहजिकच आपण थोडीशी पूर्वतयारी करून ठेवतो. आणि आज आम्ही बऱ्यापैकी तयारी करून ठेवली होती जेवणाचं सर्व, म्हणजे अंडा ग्रेव्ही वगैरे बनवून ठेवली होती, त्याच्यानंतर ग्रीन चिकनची ग्रेव्ही बनवून ठेवली होती. असं ताटं लागायच्या अगोदर आम्ही एक 7-8 ताटं मांडून ठेवत होतो, त्याला कांदा लिंबू सोलकढी लावून ठेवत होतो. जशी आली की ती पटपट भरून बाहेर जात होती. अशा पद्धतीची थोडीफार तयारी करून ठेवल्या कारणानं आज बऱ्यापैकी बिझनेस सावरता आला. सर्व्हिस फास्ट गेली निश्चितच. आज आपली रेग्युलर सर्व्हिसपेक्षा आज सर्व्हिस छान गेली, फास्ट गेली, कारण सगळं प्री प्लॅनड असल्यासारखं पूर्वतयारी सर्व होती, त्याच्यामुळे कदाचित गेलं असेल फास्ट सर्व्हिस. ग्राहक खुश झाले, महत्त्वाचं म्हणजे ग्रुप होते 2-3, ते आले होते, त्यांना सर्व्हिस व्यवस्थित गेली. त्याच्यानंतर बाकीचे आपले रेग्युलर टेबल चालू होते 2, 3, 4 जणांचे असे. तर आज शुक्रवार आहे, आज बिझनेस झाला बऱ्यापैकी. तर तक्रार वगैरे कुणाची नाही सर्व्हिसच्या बाबतीत किंवा अजून कसलंही जेवण वगैरे क्वालिटी आहे तशीच एक नंबर बोलतायत, काही अडचण नाही. बाकी आत्ता विषय असा आहे की सोमवारपासून चालू होणार आहेत आपल्या इकडच्या यात्रा, ज्याला आम्ही माही म्हणतो. आता केनवडे जिथली आपली मावशी आहे कामाला, त्या त्यांच्या गावाची माही आहे, त्या जवळपास त्यांनी 6 दिवस येणार नाही म्हणून सांगितले कामावरती, कारण ती माही असते मोठ्यानं. त्यांच्या प्रत्येक घरी एक बकरं ते बळी देतात, म्हणजे घरपती एक बकरं असतं. आता हे यात्रा म्हटल्यानंतर हे सर्व चालू होणार आणि त्याच्यामुळे ग्राहक निश्चितच कमी होतो आहे. हॉटेल धंद्यावरती याचा बराचसा परिणाम होतो, कारण माही म्हटल्यानंतर नॉनव्हेज आणि नॉनव्हेज खाऊन खाऊन नंतर नंतर माणसं इतकी वैतागतात की धाब्याला एक 15 दिवस तरी पूर्ण गर्दी, पूर्ण स्लॅगच पडतो. त्याच्यामुळे आता 1 ते 1.5 महिना जवळपास किंवा 2 महिने समजून जावा, बिझनेस थोडा डाऊन होऊ शकतो. तर सोमवारपासून मे बी माही चालू होणार आहेत, त्याच्यानंतर मग कंटिन्यू एक 2, 1.5 महिना, 2.5 महिना काहीतरी अशा माह्या चालूच असतात. बघू आपल्याला कसा बिझनेस होतो, काय होतो ते तुम्हाला येणाऱ्या vlogमध्ये अपडेट मिळतच राहणार. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.